रितु, मला माफ कर, कारण तू ज्या ज्या वेळेस म्हणत होती ना ह्या माणसासोबत फिरू नको, ती माणसं तुमचा घात करणार आहेत, त्या माणसं चांगली नाही ती, पण त्या टायमाला मी तुझं ऐकलं नाही. आज ती तुझी गोष्ट खरी निघाली. कारण का माहिती आहे का, तू माझ्या चांगल्यासाठी सांगत होती ही गोष्ट. मला माहीत नव्हतं, मला वाटत होतं की तू माझ्यापासून माझी माणसं तोडते असं मला वाटत होतं. पण आज तुझी गोष्ट ही खरी निघाली. तू बरोबर माणसं ओळखली, पण मी माणसं ओळखायला शिकलो नाही. आज मला की बाबा माझ्याच पैशासाठी मला असं वारा हिंडावं लागतंय. ही बघते का असं, म्हणजे बाहेर गावी लोकांच्या गावी मला हिंडावं लागतंय, माझं गाव सोडून, माझी लेकरं बाळ सोडून मला हिंडावं लागतंय माझ्याच पैशासाठी. आज माझेच पैसे मी ज्या माणसाला ठेवायला दिलेत ती माणूस मला अजून माझे पैसे देत नाही, माझा कॉलही रिसीव्ह करत नाही, मोबाईल स्विच ऑफ करून ठेवला त्या माणसानं. मी अर्ध्या रात्रीचं न सांगता तुला घर सोडलं, तर ह्याच्यात माझी चुकी झाली आहे. म्हणजे मी तुझ्यावर विश्वास न ठेवता त्या लोकांवर विश्वास ठेवला, डोळे झाकून त्यांच्यावर विश्वास ठेवला. अजून माझ्या चुकी शिक्षा मला भेटली. आता ही गोष्ट मी तुला घरी सांगू शकत नव्हतो. आता तुला काय सांगतोय की बाबा तू घरी असती तर तू माझ्यासोबत भांडण केली असती आणि तू ही गोष्ट समजून घेतली नसती. त्याच्यामुळं मी तुला ही गोष्ट घरी सांगितली नाही. आता मी ह्या लोकेशनला आलोय. ती मला काय म्हणला होता, छत्रपती संभाजीनगरमध्ये ये. आता तुला पूर्ण गोष्ट काय आहे त्यात तुला मी सांगतो. तर मी गाडी विकलेले पैसे माझ्यापासून खर्च होतील म्हणून मुंबईला जायच्या अगोदर मी त्याच्यापाशी दिले होते, म्हणजे माझ्या मित्राजवळ दिले होते. म्हणजे माझा त्याचा विश्वास होता. ह्याच्या आधी पण मी त्याला पैसे ठेवायला दिले होते, त्यांनी माझे पैसे मला हायस माघार दिले होते. पण आता कसं झालं, मी संक्रांतीला तुला सरप्राईज देणार होतो. संक्रांतीला मी तुला आयफोन गिफ्ट देणार होतो, कारण तर आपलं चालू होतं, मी तुला म्हणलं होतं तुला मी मोबाईल घेऊन देणार म्हणून. मी तुला संक्रांतीमध्येच मोबाईल घेऊन देणार होतो. पण संक्रांती यायच्या अगोदर मी त्याला 10-15 दिवस, म्हणजे 10 दिवस तर अगोदर मी त्याला फोन लावत होतो. मी त्याला फोन लावायसारखं, भाऊ पैसे दे, हे कर ते कर. ती माझा फोन उचलत होता, म्हणजे असं मला चावण्या दाखवत होता, आज पैसे देतो उद्या पैसे देतो, कामच झालं नाही अजून पैशाचं, एकीकडे पैसे अडकलेत, असं मला कारण देत होता. मला वाटलं संक्रांतीपर्यंत दिली ती पैसे, पण जसं संक्रांत जवळ आली, 1-2 दिवसावर आली, तसं त्यांनी माझे फोन कॉल उचलायचे म्हणजे सगळंच बंद बंद केलं. अजून मेसेज जरी केलं तर मेसेजचा रिप्लाय द्यायचा बंद केला. तर त्यांनी मला काल काय म्हणला, इथं तू छत्रपती संभाजीनगरमध्ये ये, मी तुला पैसे देतो. आता माझ्याच पैशासाठी ती मला इकडून तिकडून फिरवायला लागलाय. जाऊ दे, त्याचा काय नाही, चुकी माझी, मी त्याच्यावर विश्वास ठेवला, त्याला पैसे दिले. ही गोष्ट मी करायला नव्हती पाहिजे होती, कारण तर मी जर काही पैसे तुझ्यापाशी ठेवले असते तर माझे पैसे आज सेफ राहिले असते. माझ्यापासून खर्च होते म्हणून मी पैसे त्याला दिले, पण त्यांनी ह्याचा गैरवापर केला. तर मला त्याला एवढं सांगायचं आहे, मी काही याडा म्हणून त्याला मारू नाही तुझ्यासाठी. आता पण त्यांनी काय केलं माहिती आहे माझ्यासोबत, मी तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आलो, तर त्यांनी माझा आता कॉल उचलायचा बंद करून टाकला, मोबाईल स्विच ऑफ करून टाकला अक्षरशः त्यांनी.
मी सकाळपासून त्याला फोन ट्राय करतोय, तर आता मी कंटाळलोय. मी त्याला आता एकच वॉर्निंग देतोय. मला माहिती आहे त्याचं लग्न बिग्न ठरलंय ती. मी हा माणूस कोण आहे मी आता सोशल मीडियावर नाही सांगणार. जर का त्यांनी माझे 4 तासाच्या आत पैसे नाही दिले तर ही मी गोष्ट सोशल मीडियाद्वारे व्हायरल करणार. अजून भावा, तुला जर का तुझं लग्न मोडायचं नसेल तर मी तुला नीट सांगतोय, गपचिप माझे पैसे मला माघार दिले पाहिजे तू. कारण तर ह्या ह्या गोष्टीमुळं माझ्या घरात भांडण लागते ती. मला ही गोष्ट नको आहे, माझ्या घरात भांडण नको आहे. आता कुठं आमचं चांगलं चालायला लागलंय, तर तू ह्याच्यात ही करू नको. आता तू माझे पैसे जसे घेतलेत ना, म्हणजे मी तुला पैसे ठेवायला दिलते, असं पण नाही की काय मी तुला पैसे वापरायला दिले नव्हते. मी फक्त पैसे तुझ्या जवळ ठेवू म्हणलं होतं, पण तू त्या पैशाचा वापर केला, वापर केला तर केला, पण तू माझ्या टायमात मला पैसे दे ना वापस. तू माझ्याच पैशाला मला एवढं पळवायला लागलाय, हे तुझं चुकतंय. मी तुला 10 वेळा सांगितलं होतं तू माझे पैसे माघार दे म्हणून. किती तुला फोन कॉल केले, तू काय म्हणला, तुझी मी अडचण समजून घेतली सगळी, थांबलो इतके दिवस. पण तुला माहित होतं मला मकर संक्रांतीला माझ्या बायकोला मला मोबाईल गिफ्ट द्यायचा आहे, पण तू ही गोष्ट माझी ऐकला नाही. तू डायरेक्ट माझे कॉल मेसेज म्हणजे बघायचेच बंद करून टाकले, परत उचलायचे बंद केले. हे चुकीचं आहे बरं का तुझं. तू माझ्या जसे तू माझ्याकडनं गोडीत पैसे घेतले ना, तसे माझे माझे पैसे मला गोडीत वापस दे, नाहीतर मी माझ्या पद्धतीने करतो कार्यक्रम बरोबर. मला ही गोष्ट फक्त करायला लावू नको. तुझं नाव, तुझा फोटो सोशल मीडियावर व्हायरल करायला लावू नको. मी डायरेक्ट असं टाकणार की तू माझे पैसे बुडवलेत म्हणून मी डायरेक्ट टाकणार. मला काय मग याचा फरक पडत नाही. तुझं लग्न मोडलं काय आणि ही झालं काय. मी तुला गोडीत सांगतोय, फक्त माझे पैसे घेतलेत ना, मी तुला फक्त आता 4 तासाची मुदत देतोय. तुम्हाला ह्या 4-5 तासात मला तू पैसे दिले पाहिजे, माझ्या अकाउंटला पैसे आले पाहिजे ते. तू जर काही हे पैसे मला नाही दिले तर मला काय करायचं ते माझ्या पद्धतीनं करतो. परत म्हणशील सांगितलं नाही, केलं नाही, तू ह्या गोष्टी करायला नव्हत्या पाहिजे होत्या. हो, मी आता हातबळ झालोय, कारण तर मला माझ्या घरात माझा संसार मोडायचा नाही. आता मला माझ्या संसारात भांडण नको आहेत. तू जसे माझे पैसे घेतले तसे माझे माझे पैसे मला माघारी दे. मी काय तुला म्हणजे हे करत नाही, मी काय तुला काय असं व्याजानं पैसे दिले नव्हते, हे असं दिले नव्हते. मी फक्त तुला माझे पैसे ठेवायला दिलते, पण तू चुकीचं ही करायला लागलाय. तुला मी गोडीच सांगतोय, माझे पैसे फक्त मला माघारी दे. मला फक्त माझ्या पैशाची मतलब आहे. मला माझ्या घरात फक्त भांडण नाहीत करायचे. ह्या पैशामुळे माझ्या घरात भांडण होतील. तू माझी सिच्युएशन समजून घे. जर का मी तुला पैसे तुझ्यापाशी वापरायला तसे ठेवले असते, जर का मला त्या पैशाची गरज नसती तर. पण मला माझ्या बायकोला आयफोन घेऊन द्यायचा आहे. तू माझे जे घेतलेले पैसे आहेत ते मला वापस दे. मी तुला फक्त आता एवढं सांगतोय बघ, बाकीचं मला काही घेणं देणं नाही. तू कुठनं पण कसे पण पैसे ॲडजस्ट कर, ती तुझा प्रॉब्लेम झाला. मी तुझ्याकडे फक्त ठेवायला दिले ते पैसे, तू त्याचा वापर करायला नव्हता पाहिजे होता, ही तुझी चुकी झाली.
तर मी तुला आता गोडी सांगितलं, तू माझे पैसे माघारी कर. तर आता मला रितु तुला एक सांगायचं की कसं आहे ना, मी तुझ्यावर विश्वास न ठेवता मी त्या माणसाला पैसे दिले, तिथं माझी लई मोठी चुकी झाली. कारण तर कसं आहे ना, मी बाहेरच्या माणसावर विश्वास ठेवला, आपल्या घरातल्या माणसावर विश्वास नाही. आता मला कळून चुकलं की बाबा किती तर केलं ती बाहेरचं ती बाहेरचं असतं, अजून आपल्या घरातली घरातली असते, आपली ती आपली असते ती. कारण जर परक्यांवर किती पण विश्वास ठेवू, ती बरोबर विश्वासघात करते ती, म्हणजे करते ती बरोबर. त्यांनी माझा केसाने गळा कापला. इतक्या दिवस म्हणजे मला वाटत होतं की बाबा ती असं माझ्यासोबत फ्रॉड करणार नाही, स्कॅम करणार नाही, माझे माझे पैसे मला माघारी देईल म्हणून मला असं वाटत होतं. पण त्यांनी ही चुकीचं केलं माझ्यासोबत, त्यांनी मला माझे पैसे दिले नाहीत. हो, मी तुला आता इथनं पुढे जे काय असेल, मी कुणासोबत असले काय व्यवहार पण करणार नाही, काय करणार नाही. मी इथनं पुढे तुझ्यासोबत नीट राहील. मी फक्त आता वेळ आपल्या फॅमिलीला देईल, कुठल्या असं परक्या माणसाच्या नादी नाही लागणार. कारण तर मला बाहेरच्या लोकांनी लय मोठा अनुभव दिलाय, हे अनुभव मी विकत घेतलाय. कारण तर कसं आहे ना, अनुभव विकतच घ्यावा लागतो ग, फुकट अनुभव घेता येत नाही. ह्या गोष्टी माझ्याकडनं लय चुकी झाल्या, तुम्हाला माफ कर. इथून पुढे माझ्याकडनं अशी चूक होणार नाही. तुझा मोबाईल मी तुला घेऊन देईल. फक्त त्यांनी माझ्यासोबत जी विषय केला ना, ती विषय नव्हता करायला पाहिजे होता. तुला मी संक्रांतीला मोबाईल गिफ्ट देणार होतो, माहिती आहे का? मी म्हणजे काय काय प्लॅनिंग बनवलं होतं की बाबा माझ्या मनातल्या मनात मी प्लॅनिंग बनवत होतो, संक्रांतीला तुला असं गिफ्ट देऊ, हे करू, ते करू, आपण कुठं बाहेर जाऊ. पण त्यांनी सगळं माझा प्लॅन चोपट करून टाकला. मला वाटलं आता मी तर ठेवल पैसे त्याजवळ, ह्याच्या आधी पण मी ठेवायला दिले ते पैसे, पण ह्या बारीने त्यांनी अति केलं. म्हणजे जाऊ दे आता, माझ्या चुकी शिक्षा मला भेटली. तू मला माफ कर, मला तुला एवढंच बोलायचं आहे. इथनं पुढे मी असं नाही वागणार. येतो मी आता, काय नाही विषय. मी त्याला 4 तासात टाईम दिलाय. जर का त्यांनी मला 4 तासात पैसे नाही दिले तर मी त्याचा सोशल मीडियावर नाव पण व्हायरल करणार, फोटो पण व्हायरल करणार. त्याचं लग्न जमलं ही मला माहिती आहे. त्याचं लग्न मोडलं तरी मला काय फरक पडणार नाही. अजून भाऊ, ही तुझ्यासाठी खास व्हिडिओ आहे. मग परत म्हणला म्हणू नको तू असं काय केलं, सोशल मीडियावर का व्हायरल केलं, तुझे पैसे मी दिले असते. त्या गोष्टी परत बोलून येणार नाही ती. मी तुला लास्टची वॉर्निंग देतोय, ताकीद देतोय, माझे माझे पैसे मला वापस कर. रितु, मला माफ कर, मी इथून पुढं असं काही सुद्धा वागणार नाही.